नमस्कार अ, शेतकरी मित्र हो, आज अ, आपण आलो आहेत पुणे जिल्ह्यात, अ, तालुका आहे राजगुरुनगर आणि गाव आहे
बहु बहु
बोहोळ. हां, आणि इथले प्रगतशील अ, फुलशेती करणारे शेतकरी आहेत, तरुण शेतकरी आहेत आणि काहीतरी एक वेगळं करायचं आणि त्या माध्यमातून अ, एक एक चांगला संदेश जाईल खाली महाराष्ट्रभर सर्व शेतकऱ्यांना आणि कमी पैशात शेती करायची कशी करायची आणि त्यांनी कसं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलं आहे आपल्या झेंडू याच्यातून, तर आपण त्यांच्याच माध्यमातून विचारूया. सर नमस्कार, अ, तुमचं नाव सांगा.
नाना पोपट सुकरे.
नाना सुकरे, अच्छा, बरं बरं.
पोपट सुकरे.
आणि आता आपण सरांना विचारूया, सर हा जो प्लॉ प्लॉट आहे झेंडूचा, तर अ, ह्यो- हा किती प्लॉट आहे सगळा?
हां, पावणे एकर.
पाऊण एकर म्हणजे जवळपास तीस गुंठे. अच्छा, बरं बरं बरं. आणि याचं जे खताचं जे व्यवस्थापन जे आहे, आता सगळ्यात पहिलं आपण विचारूया का सर, ही जी ज- ही जी का ही जी जात आहे ही कोणती, वाण कोणता आहे हा?
इंडेक्स पाचशे पंचावन्न.
इंडेस पाचशे पंचावन्न.
पाचशे पंचावन्न.
हां, बरं बरं. आणि याला सर खताचं व्यवस्थापन काय केलंय आणि कुठून आणलंय, किती लांबून आणलंय आणि कशामुळे आणलंय हे आपण सरांना विचारूया. काय वापरलं याला बेड बेड पद्धतीने खाली?
BHUMI CHARGER चार बॅगा टाकल्यात.
भूमी अमृतच्या चार बॅगा.
चार बॅगा. हां, लिक्विड सोडलं.
अजून अं, त्याच्या खतामध्ये अजून काय घेतलं?
भूमी
म्हणजे शेतकऱ्यांना आपल्याला जे आहे केमिकल वापरले तर केमिकलच, म्हणजे भूमी अमृत खताबरोबर अजून काय घेतलेलं आहे?
काय एकोणीस एकोणीसच सोडले.
एकोणावीस एकोणीस म्हणजे मायक्रोन्यूटन वगैरे घेतले का? बरं बरं. ते ते एकत्र करून सगळं ह्या पूर्ण अं, तीस गुंठ्याला चार गोण्या आणि एकोणावीस एकोणावीस, बरोबर. आणि बरं, आणि लिक्विड किती सोडेल?
भूमी अमृत ते लिक्विड दहा दिवसाला एक लिटर.
दहा दिवसाला
मी आत्तापर्यंत फक्त तीन लिटर सोडले.
आत्तापर्यंत ह्या सगळ्या प्लॉटला तीन लिटर गेलेलं आहे, बरोबर.
तीन लिटर सोडले.
आणि तुम्ही आता हे जे गाव आहे आणि सचिन सरांचं जे पिंपळे धुमाळ आहे, हे किती अंतर आहे?
किती बाप्पा? पंधरा सोळा किलो. पंधरा
पंधरा सोळा किलोमीटर अंतरावरून सर खत आणि लिक्विड घेऊन येतात. ही खूप अ, अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि आज अ, दुपारचे माझ्या अंदाजे बारा एक वाजलाय जवळपास. एवढ्या कडक उन्हात सुद्धा तुम्ही अ, फुलाची क्वालिटी बघा. म्हणजे जर फुल जर आपण जर पाहिलं,
थोडा ना त्याला काही नाही बाबा, असं असं केलं तरी फुलं
हे पहा, ह्याला जर तुम्ही जर असं किती जोरात दाबलं किती पण तरी पहा टवटवीतच राहते. म्हणजे जे पोषण पाहिजे होतं सरांना ते मिळून गेलं. आणि सर मला आले आले म्हणे सर तुम्हाला व्हिडिओमध्येच पाहिलं होतं, आज प्रत्यक्षात येऊन आम्हाला आनंद झाला. तर ह्या माध्यमातून मी सरांना विचारेल का सर एकंदरीत तुम्हाला रिझल्ट कसे आले?
रिझल्ट एकदम चांगलं आहे बघा. ते आपण इथं एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट हे वापरून सुद्धा असे रिझल्ट येत नाही जास्त.
क्या बात आहे, अच्छा. आणि खर्च कमी, म्हणजे माझ्या अंदाजे अं, चार गोण्या अजून एकोणावीस एकोणावीसचा लिक्विडचा, तर किती खर्च आला असेल सगळा माझ्या अंदाजे तुम्हाला एक एक आठ नऊ हजार रुपये, दहा हजार रुपये,
हा ते पण केलं खर्च पण कमी केलं. दहा हजार जास्त झालं उलट मग.
सर म्हणतात दहा हजार रुपये सुद्धा खर्च जास्त झाला खतांसाठी.
दहा हजार पण खर्च नाही खतांसाठी. मेन
लिक्विड वगैरे जे बाकीचं केमिकल वगैरे घेतले ते
केमिकलचं तर दोन हजार दोनच फवारणी केल्या.
म्हणजे याच्यामुळे पे केमिकलच्या फवारणी सुद्धा खूप कमी आल्या, सरांचं म्हणणं आलं. म्हणजे पोषण हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे दुपारचे एक वाजेच्या दरम्यान आम्ही प्लॉटमध्ये आहोत आणि तुम्ही प्लॉट बघू शकतात. म्हणजे आतापर्यंत सरांच्या तिसरी तोडणी ना, किती तोडणी?
हां, तिसरी.
तिसरी तोडणी आहे. आणि आतापर्यंत सरांचं मी सरांना आल्या आल्या विचारलं की याला तुम्हाला अपेक्षित किती आहे, ॲव्हरेज किती अपेक्षित आहे, तर सर काय अपेक्षित तुम्हाला?
आत्तापर्यंत एक टन गेला आहे.
आतापर्यंत एक टन गेलाय, म्हणजे अजून एक महिनाभर प्लॉट चालेल, बरोबर?
एक टन झाला. चालेल, दोन तीन टनापर्यंत जाईल अजून.
म्हणजे तीन टनापर्यंत जाईल. आणि शेतकरी मित्र हो, शेतकऱ्यांना सगळ्यात मोठा दिलासादायक जो राहतो ते म्हणजे भाव. आज रोजी तारीख आहे, तारीख किती सर आज?
बारा चार
बारा चार बारा चार दोन हजार पंचवीस, वार शुक शनिवार.
शनिवार.
आज रोजी झेंडूला भाव भाव आहे मार्केटमध्ये किलोचा किती आहे आज रोजी, किती भाव आहे?
पन्नास साठ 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 रुपये.
साठ रुपये किलो झेंडू आहे. म्हणजे शेतकऱ्याला जे लागतं, जे, जे शेतकरी अपेक्षित जेवढं उत्पादन घ्यायचं पाहतो, खर्च करतो, आणि आज शेतकऱ्यांना साईबाबाच्या कृपेने साठ रुपये किलोचा भाव आहे. म्हणजे तीन टनाचं जर अजून एक महिनाभर जर आपण जर पाहिलं तर माझ्या अंदाजे किती हे निघू श उत्पादन होऊ शकतं सगळं, म्हणजे अडीच लाखापर्यंत.
दोन लाख चाळीस हजार.
आणि चार महिन्याचं पीक आहे, चार महिन्यात सगळं जिकडं तिकडं होऊन जातं. चार महिन्यात तुम्ही चांगल्या पद्धतीने फुलशेती करू शकता. म्हणजे दोन लाख चाळीस हजार म्हणजे सर म्हणतात का अपेक्षित सगळं आम्हाला आरामशीर एवढं उत्पादन, एवढे पैसे आम्ही कमवू शकतो. पण त्याच्यातून खर्च किती आला हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर बाकीच्या कंपनी यूट्यूब बघून लोक शेती करतात आणि खर्च भरमसाठ करतात. सर म्हणजे तुम्हाला नऊ दहा हजार रुपये पण खर्च नाही आला. दहा हजार रुपये जरी खर्च पकडला, वीस हजार जरी खर्च पकडला तरी दोन लाख वीस हजार रुपये तुमचा चार महिन्याचा प्रॉफिट आहे. आणि एकदम आवडीनं शेती करताय सर. हे खर्च तुम्ही मी मी प्रत्येक शेतकऱ्याला या माध्यमातून म्हणत असतो का तुम्ही खर्च हा कमी कमीत कमी करा. तुम्हाला उत्पादनची नंतर भावाची शाश्वत असेल नसेल, तुमचं पीक कसं येतं त्याच्यावर ते पण हे असेल, पण भूमी अमृत खत, भूमी चार्जर लिक्विड, रूट केअर दिलं त्यांना? रूट केअर किती वापरलं?
एक किलो.
एक किलो. या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगेल का तुम्ही एकरी चार पाच बॅग घेऊन सुद्धा चांगल्या प्रकारे शेती करू शकतात. आणि या माध्यमातून अजून एक सांगेल का, ज्या वेळेस तुम्ही झेंडू लागवड करतात, झेंडूचं पीक, तर त्यावेळेस पहिल्यात एक दोन कळ्या त्या खुडून टाका. त्याचं कारण असं का नंतरचं जे आपण ज्यावेळेस धरतो झेंडू तर त्यावेळेस एक रेकॉर्ड ब्रेक उत्पादन निघू निघू शकता. हा माझा रोजचा प्लॉटवरचा अनुभव आहे. असं केलं आहे का तुम्ही?
नाही खोलले, नाही खोलले.
पहिलं काही खुडलं वगैरे नाही का? मग ह्या माध्यमातून मी हजारो शेतकऱ्यांना यूट्यूब जे पाहतात सरांना पण सल्ला देऊन जाईल का पहिले एक पहिले एक दोन कळ्या आलेल्या खुडून टाका. त्याच्यातून काय होतात, जास्त अजून फुटवे निघतात आणि चांगल्या प्रकारे तुम्ही माल उत्पादन घेऊ शकता. म्हणजे अजून अजून इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगशाल सर?
भूमी अमृत जे खत वापरलंय, भूमी चार्जर लिक्विड वापरलंय, या माध्यमातून तुमचा अनुभव किंवा तुम्हाला
अनुभव नाही, सगळ्यांनी वापरला तर त्यांचाच फायदा होईल.
बरोबर बरोबर म्हणजे पंधरा सोळा किलोमीटरवरून जर सर खत घेऊन येत असतील, लिक्विड घेऊन येत असतील, तर हे माझ्यासाठी कंपनीसाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि एवढा मोठा विश्वास ठेवलाय म्हणजे विश्वासाचं पात्र आहे का तुमच्या?
विश्वासपात्र नाही आता दिसतंय ना, जे आहे ते इथे आहे.
<laughs> ते महत्वाचं आहे. हां बरोबर. मुळीचं
तर मला एक बोलायचं आहे. आत्ताच एक आता एक दोन मिनिटापूर्वी एक मेसेज आलाय, बाजार भाव आहे ना, ग्रुप आहे,
हां
हां,
त्यामुळे मेसेज आलेला आहे.
हां
आत्ताच पडलं, आत्ताच दोन मिनिटापूर्वी आलाय.
काय वाटलं?
बर
अं, नाना सुकरे पिवळा आठ डाग होते,
हां हां
हां, पन्नास
पन्नास रुपयांनी गेला.
अच्छा बर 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 आपण झूम करून बघू शकतो.
ज्यांच्या आपण आता शेतात आहे त्यांचाच मेसेज आता एक दोन मिनिटापूर्वी आलाय.
हां अच्छा, हे पहा त्यांचा जो पिवळा आहे, जो पिवळा त्यांचा आता जे आपण ज्याच्यात उभा आहे आणि त्यांचाच त्यांचा फुलाचा आता याच्यावरून हे आलंय, मेसेज आलाय.
मेसेज
तर रे रेट आहे पन्नास रुपये आजचा. हे पहा पिवळा, आम्ही ज्याच्यात उभा आहोत तो रेट आहे पन्नास रुपये. म्हणजे खरोखर खूप मोठी बाकीचे पण आहे त्याच्यामध्ये आणि त्यांचं नाव पण आपण बघू शकतो. हे पहा सर, एक मिनटं नाव दाखवा, नाना सुकरे आणि पिवळा, आणि हे पहा पन्नास रुपये भाव. आणि हे जे बाकीचे जे शेतकरी जे आहेत यांचा रेट बघा, यांचं नाव बघा, यांचा पण पिवळा झेंडू आहे आणि रेट आहे तीस रुपये. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तुमची क्वालिटी पण महत्त्वाची. म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांना एकदम डोळ्यासमोरचं उदाहरण आहे, तर त्यांना तीस रुपये आणि पंचवीस रुपये भाव भेटतोय सध्याच्या याच्यामध्ये, आणि सरांना आजचा भाव आहे पन्नास रुपये किलो. म्हणजे सरांना सांगायचं तात्पर्य याच्यातून हेच सांगायचं का, भूमी अमृत खत जे आहे, लिक्विड आहे, याचा आम्हाला कमी खर्चात चांगलं उत्पादन आणि चांगला रिझल्ट आलेला आहे. या माध्यमातून सर काय सांगशाल तुम्ही, जे आपले फुलशेती करतात या माध्यमातून तुम्ही हजारो शेतकरी रोज व्हिडिओ पाहतात, तर या माध्यमातून तुम्ही काय संदेश देशाल? म्हणजे तुम्हाला काय वाटतं जर आपण भूमी अमृत खत वापरलं, शेतकरी कधी कधी यूट्यूबला बोलायला घाबरतात आणि आमचं जे आमचं जे आहे असं अजिबात ठरवून नसतं, यायचं प्लॉटवर डायरेक्ट सर काय वापरलंय, केमिकल वापरलं तर केमिकल, भूमी अमृत वापरलं तर भूमी अमृत, लिक्विड वापरलं तर लिक्विड, मग जेणेकरून शेतकरी फसला नाही पाहिजे, जे आहे ते स्टेट फॉर्म आणायचं. तर सर हा व्हिडिओच्या अगोदर खूप बोलत होते, आता व्हिडिओच्या पुढं <laughs> होतो थोडासा फरक, पण सरांचं एक ह्या माध्यमातून मी सांगल का रिझल्ट खूप छान आहे आणि कमी खर्चात आहे.
होता थोडा फरक ना.
म्हणजे आता आपण लाईव्ह बघितलंय आणि आम्ही पण रोज ह्या माध्यमातून सांगतोय. पांढऱ्या मुळीचं काय बोलत होते
पंधरा मुलीचं मस्त आता एक फुटभर लांबलेली आहे
मग अशी सर सांगत होते?
चौदा मार्चला आपण आलो होतो,
चौदा मार्चला
हा हा
व्हिजिट केली होती त्यावेळेस नुकतीच कळी लागली होती.
हा
तर वाडेकर सर कोण होते, ते म्हणले की आपण मुळी चेक करू.
बर,
आम्ही मुळी पाहिली, जवळपास एक दीड फुटाच्या दीड फूट खाली मुळी होती.
मुळे,
अरे बापरे, हा हा
ती पण आम्ही उकरत उकरत काढून आपण चौदा मार्चला आपण
चौ चौदा मार्चला ते मध्येच तुटल्यामुळं ते थांबलं
क्या बात आहे,
थांबलो.
पाहायचं,
हा,
अच्छा हा हा बर बर बर.
नाही तर मग ते अजून लांब.
या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगेल का केमिकल वापरू नका, अशातला म्हणणार नाही केमिकल वापरू नका.
नऊ तारखेची पट्टी आहे त्याच्यात, पण बाकीच्यांचे सगळे पन्नास साठ रुपये आणि फक्त नाना सुकरे सत्तर रुपये.
हा
सत्तर रुपये.
ही एक नऊ चार दोन हजार पंचवीसची एक पट्टी दाखवतोय शेतकरी मित्र. सरांचं जे नाव घेतलंय आपण, एक मिनटं, नाना सुक्रे म्हणून इथं नाव आहे पहा तीन नंबरला. आणि पिवळा जे आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत ते पिवळा, त्यांचा डाग चार होते. बाजारभाव पहा किती आहे, सत्तर रुपये. ही क्वालिटी.
खाली चार आहेत, चार आहेत खाली.
खाली पण चार आठ होते.
आणि एक मिनटं हां, आणि ज्याचे ज्यांचा पिवळा आहे हा पहा विलास दुकळ पिवळा किती आहे, चाळीस रुपये. सचिन डफाळ राम खैरे यांचा पण पिवळा आहे, रेट किती आहे, साठ रुपये. नंतर तुम्हाला सांगतो अजून पिवळा कुठे आहे, हा बा इथं पिवळा पन्नास रुपये. देशमुख सरांचा किती आहे, साठ रुपये. म्हणजे सरांना हायेस्ट भाव सत्तर रुपये भेटलेला आहे. म्हणजे क्वालिटी खूप महत्त्वाची आहे. खतातून सरांना चांगल्या प्रकारे याची क्वालिटी मिळून गेली. म्हणजे बारा दुपारचे बारा एक वाजलाय तरी फुल पहा किती टवटवीत आहे. म्हणजे कमी खर्चात तुम्ही चांगली शाश्वत शेती करू शकता हे सरांनी डायरेक्ट लाईव्ह दाखवून दिला. आम्ही बोलून उपयोग नाही, ते पट्टीच्या माध्यमातून सरांनी सांगितलं का सगळ्यात हायेस्ट रेट आपला आहे. म्हणजे तुम्ही चार महिन्यात कमी मिनिमम अडीच तीन लाख रुपये उत्पादन घेऊ शकतात. तर ते ह्या माध्यमातून परत एकदा सांगाल, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी बोलत असतो का भूमी अमृत खतामध्ये एकरी दहा बॅग घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही दहा दहा बॅगामागं दहा किलो गूळ घ्या, एक किलो रूट केअर घ्या आणि ते सगळं एकत्र बेसर डोस करून तुम्ही भरा. आणि त्याच्यानंतर आपलं भूमी चार्जर लिक्विड जे आहे तीची स्लरी करा, त्याच्यात गूळ टाका, दही टाका एक एक किलो, अडीच लिटर एकरी भूमी चार्जर लिक्विड घ्या आणि ह्या माध्यमातून ते ड्रिंचिंग ड्रीपमध्ये सॉईल ॲप्लिकेशनमधून सोडून द्या. एवढी सुंदर शेती होती शेतकरी मित्र हो. तुमचा जवळपास जिथं पन्नास हजार खर्च करा तिथं दहा हजार रुपये खर्च करावा लागतो. म्हणजे विचार करा, जिथं दहा हजार खर्च येतो तिथं माझ्या अंदाजे एक आणि दोन हजार रुपये खर्च येतो. म्हणजे असं एक गणित आहे. ह्या माध्यमातून तुम्ही चांगली सुजलाम सुफलाम शेती करा, हाच मी संदेश हजारो शेतकऱ्यांना ह्या माध्यमातून देईल. सर मला ह्या माध्यमातून तुम्हाला विचारतील इकडचे शेतकरी, भरपूर शेतकरी फुलशेती करतात महाराष्ट्रभर, तर त्यांना तुमचं मार्गदर्शन शंभर टक्के लागेल, कारण की तुम्ही कमी खर्चात एवढं चांगलं उत्पादन, एवढी चांगली शेती फुलशेती करताय. तर मला तुमचा नंबर द्या.
अठ्ठ्याण्णव तेवीस एकशे शहात्तर नऊशे शहात्तर.
अठ्ठ्याण्णव तेवीस एकशे शहात्तर नऊशे शहात्तर. चालतंय, धन्यवाद सर.